चा झोल पकडलेला आहे यांनी.
एक नंबर.
पत्ते लावून याने पत्ते वाटलेले, म्हणून यांनी परत परत पत्ते वाटायला लावलेले आहेत.
चिडका.
अरे यांनी पत्ते लावलेले बरे, तिने वाचवला तुम्हाला, माहिती आहे का?
मध्ये असल्यावरती पण चिटिंग.
ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. State Bank Syndicate branch main शाखा, कल्याण स्टेशनकडे जाणारी ट्रॅफिक फुल स्ट्रक. आली तू खरं खरं एकदम युनियन रिव्ह्यू पाहिजे.
कोणी बनवले?
मी बनवले स्वतः, मी स्वतः बनवली म्हणून ती ओके ओके. आधी ती छान बोलणार होती. आता आपली पावभाजी फायनल स्टेजला आलेली आहे आणि बघा आता आपण कोथिंबीर ॲड करतोय आणि पावभाजीचा कलर कसा वाटतो तुम्हाला सांगा. आणि आत्याने बघा बाप्पासाठी काय काय आणले फराळ, चिवडा, लाडू, करंजा म्हणजे शिंगोल्या आणि तिलगुल, अनारसे, शंकरपाळ्या आणि चकली आणि बाकी फ्रूट आणले आहेत. आता आलोय किचनमध्ये आणि इथे आपली आज पावभाजीचा मेनू आहे. आपण इकडे मस्त भाजी तिकडे बॉईल केलेली आहे आणि इकडे अद्रक लसूण पेस्ट, कांदा आणि आपली काश्मीरी मिरची पेस्ट भाजायला घेतलेली आहे. मस्तपैकी आधी शिजवून घेऊया. पाव गेलाय कणक आणायला आणि इथे ते आता आमच्या मदतीला दीक्षिता पण आलेली आहे. ती आता भाजी स्मॅश करते मस्तपैकी. येस. आणि आजचा मेनू मी जस्ट विचारलेला सोनालीला, तर आजच्या मेनूमध्ये आहे हा मटकीची उसळ, बटाटा, आलू जिरा आणि वरण भात, बाकी पापड, लोणचं आणि डेझर्टमध्ये बघूया आता काय बनवणार आहे ते. मनाली शिककडे आहे ते कॉन्ट्रॅक्ट. आता मनालीला विचारूया, थोड्या वेळाने येईलच ती किचनमध्ये. टेक्स्चर कसा आलाय भाजीचा कलर बघा तुम्ही. तर बघा आता आपली पावभाजी फायनल स्टेजला आलेली आहे आणि बघा आता आपण कोथिंबीर ॲड करतोय आणि पावभाजीचा कलर कसा वाटतो तुम्हाला सांगा. टेस्ट तर आम्ही करणारच आहोत, पण त्याच्या आधी पहिले गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत.
तर बघा मंडळी, पावभाजी आपली झालेली आहे रेडी. आता आपल्या बाप्पासाठी नैवेद्य दाखवूया आधी ब्रेकफास्ट. तर चला जाऊया. चला मी चालले का तिकडे? जा मग. आणि मम्मीला सांगूया देवाला नाश्ता अर्पण कर मस्तपैकी. त्याच्यानंतर बाकीचे इकडे देव बसलेत, भुकेले देव. हे बघा पाव आपले आलेले आहेत. तर 100 पाव आपण आणलेत. खाणारी मंडळी सध्या तरी आपल्याकडे 22 आहेत. त्यातला दादाचा एक उपवास, मी पाव खात नाही, 2 कट झाले. हां, सोनाली पण पाव खात नाही. हां, मना दिदी आलेली आहे, ती पण पाव खात नाही, असं मी बोलणार नाही. चला आता आपण रिव्ह्यू घेऊया. आणि इकडे कनक पावभाजी खातोय. काय कनक, कशी काय पावभाजी?
मी सांगतो ना कशी झालेली, एकदम फर्स्ट क्लास झाली. मी 4 पाव खाल्लेले आहेत, त्याच्यामुळे एकदम सुंदर झालेली.
हां तुम्ही बोला सर, काय म्हणाली तू?
मस्त
खरं खरं एकदम युनियन रिव्ह्यू पाहिजे.
कोणी बनवले?
मी बनवले स्वतः, मी स्वतः बनवली म्हणून ती ओके ओके. आधी ती छान बोलणार होती, तुम्हाला तिच्या फेसवरनं समजलं असेल. इकडे मम्मीने वालाचा बेडा निसायला घेतलेला आहे, त्याची पूजा चालू झालेली आहे.
संध्याकाळची सोय.
आत्याकडे पण गणपती असतात, तर तिकडे जायचं आहे. तर तुम्हाला कालच मी बोललो ना रात्री, आता आपला 3 दिवस मस्तपैकी मोदक बिदक खाऊन झालेले आहेत. आता जेवण 2 दिवस सुट्टी, जेव्हा आत्याकडे जाणार तेव्हा जेवायचं डायरेक्ट. हां येस. आणि आत्याने बघा बाप्पासाठी काय काय आणले फराळ, चिवडा, लाडू, करंजा म्हणजे शिंगोल्या आणि तिलगुल, अनारसे, शंकरपाळ्या आणि चकली आणि बाकी फ्रूट आणले आहेत.
शंकरपाळ्या, केली का पेले हा ना काकडी.
हां काकडी, हे सगळं आत्याने बनवलेलं आहे. सांगतो आमची बहीण सुवर्णा आणि तिची मुलगी, आमच्या मांडा गावची सुनबाई. भाऊजी आले नाही? आनंद भाऊजी बिझी आहेत काय सध्या? नाईट त्यांची असेल, जागरण चालू असेल थोडं, नाईटची ऑर्डर जास्त असतील ते असते बा. तू सगळं नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करते मस्त पाणी बिणी सोडून.
तिकडे आहे जे स्वयंपाकाचं तिकडेच नेलं ना,
गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेव.
ते बरा पडतो, नाही तर इथं सगळा नुसता
आता वर्गमित्र आलेला आहे दिनेश मोगरे उर्फ दद्दू. तुझे ते पण 7 दिवस आहेत ना गौरी बरोबर ना? हां, येऊ आरामात जरा. हे मोरिया मिस्त्री आलेले आहेत, आमचे जुने कारागीर, जे आपल्या टाईल्सचं पूर्ण काम करतात. ह्या घरापासून तर हॉटेलपासून ते आता नवीन घरापर्यंत सगळं काम यांनीच केलेलं आहे. मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि दरवर्षी ते गणपतीच्या पहिल्या दिवशी येतात, पण पहिल्या दिवशी त्यांची तब्येत बरी नव्हती म्हणून आता आज आले चौथ्या दिवशी. तर बोला Ganpatibappa मोरया. जेवणं चालू झालेले आहेत. आत्या, फिया, विनीत आलाय पाहुणा, सहकुटुंब सहपरिवार, काका आलेत. हा, तो नाही जेवत, त्याला मोबाईल पाहिजे. निशिकाची मैत्रीण आलेली आहे लीना, खास वासुंद्रीवरनं आली आहे खूप लांबून, आणि हा गावातनं आलाय ना.
हा ना माझा स्कूल फ्रेंड आहे.
हा,
आणि जेव्हा मला रिसेसमध्ये टिफिन यायचं ना, तेव्हा माझा डब्बा घेऊन पळायचा.
हो बापरे, शकुंतला विद्यालयामध्ये ना.
हो.
मग
गणपतीने मिस केलं.
आणि इकडे आता पूर्वा आपली जेवण करते. पूर्वा काय खाते?
बटाट्याची भाजी तुम्ही बनवलेली होती.
हा ना, आणि दुसरं डाळ भात. वा, कसं आहे जेवण आजचं? डाळ भात छोट्या मम्मीने केलंय, मस्त, thank you.
पण भाजी एक नंबर झाली.
आणि इकडे इथं जेवण झालेलं आहे आणि छान.
बटाट्याची भाजी खरोखर मस्त झालेली.
आणि आर्या, आर्या तुला काय हवंय का म्हणून तुला? ओके, तू तर पावभाजीची भाजी खाल्ली 2 टाइम, मग सकाळ मगाशी पण खाल्ली, आता तिला भाजी पावभाजीची भाजी एवढी आवडली.
हो ना.
आणि इकडे कनक आणि फ्रेंड्स कंपनी आलेली आहे. हे परत तेच आहेत, कालचेच आहेत. मग आणि कनक आलेला आहे आपला, थोडंसं त्याला एक काम सांगितलेलं आम्ही, तर काम वगैरे करून आलं आहे कनक आणि त्याचे फ्रेंड सर्कल. जर आपल्या हॉटेलचं सामान आणायचं होतं ते सामान आपल्याला आणून पोचवून दिलेलं आहे, म्हणजे आपलं थोडंसं जाणं येणं वाचलं आहे, तर thank you.
मग
तुमचे बंधू योगेश गायकवाड हे आलेले आहेत दर्शनासाठी, सहकुटुंब सहपरिवार.
मग जाऊ दे ना.
आणि ओवी
ओवी आमच्या दोन भाच्या या.
आणि ही परी,
<laughs> आरवी.
तिला पंख आलेत, सश्याचे कान.
आज मामा आलाय माझा, मामी आहे ते दोघं
हा लाडका मामा आणि मामी ना, आणि हे मामा पण, हे मामा दाखव ना.
आणि
हा हा, आणि त्यांच्या मिसेस पण आलेत.
आणि विकास मामा पण आलाय.
हा
आपले आपले लाडू उचलून खावा, मोदक खावा, घ्या.
हे बघ, ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. State Bank Syndicate branch main शाखा, कल्याण स्टेशनकडे जाणारी ट्रॅफिक फुल स्ट्रक. हे मावशी आली आमची डायरेक्ट कालेरवरनं. बाबा कसे काय आले तुम्ही बाबा, कसे म्हणजे चालत आले का गाडीने आले, कसे आले ते सांगा, कसे आले तुम्ही?
डायरेक्ट ट्रॉफिक आम्हाला घाबरतो.
मेन म्हणजे कालेरवरनं यायचं म्हणजे मी आता कल्याणला गेलेलो,
ट्रॉफिक सांगू नको. अरे बाबा, कालला ट्रॉफिक लागली ती आपण
कल्याणला सिंडिकेट पर्यंत आता लाईन आली आहे.
रारलक्ष्मी मधून काढला ती गाडी ठाण्याला.
मग बाबा बाबा बाबा,
विचार कर, एवढी ट्रॉफिक फक्त संडेला नसते. ये
आता थोडेच दिवस राहिले, मेट्रो चालू झाली का तुम्हाला टेन्शन नाही, अशी लोक बोलतात पण काय माहिती.
आम्हाला फायदा नाही ना, ते आम्हाला फायदा नाही.
हा ना, अशी ऋषींच्या दिवशी येणार होती, आली नाही.
कशाला
हा येत नाही ना, जात नाही अशी बोलतात. मग
फॅमिली गेले का तिकडे?
गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग मंडळी. तर आता आपल्या संध्याकाळच्या किचनची आता सुरुवात झालेली आहे. बघा संध्याकाळचा मेनू जो मेन आहे तो आहे ऑरेंज मोदक. तर त्याची तयारी चालू झालेली आहे मनालीची. आणि हा बघा तुम्ही बघू शकता, हा ओरिजिनल मँगो ऑरेंज पल्प आहे, ज्यूस काढला त्याचा आणि त्यासाठी अमूल मिठाई मेट आणलं आहे. प्लस हे बघा इकडे कोकोनट भाजून ठेवलं आहे, तूप आहे
हे पावांच्या स्मेलमुळे बघा याचा स्मेलच समजत नाही मला.
मस्तपैकी. तर याला पूर्ण आटवणार, त्याच्यामध्ये मग बाकीचं सगळं इन्ग्रेडियंट ॲड करणार आणि एकदम ऑथेंटिक पद्धतीने ऑरेंज मोदक बनवणार आहे मनाली. आणि इकडे सोनाली मॅडमची पण लगबग चालू झालेली आहे. आणि हा बघा चहा ठेवला आहे आपला. आता जे आपल्या घराचं काम चालू आहे इंटेरियरचं, ते टोटल स्टाफचा चहा बनतोय. अराउंड 20 ते 22 लोकं आहेत ती, त्यांचा चहा बनतोय हे बघा. आणि बाकी आमचं किचन सेटअप बघा कसा वाटतो तुम्हाला. बघा बघा पूर्वा काम करते आणि तुम्ही लोक बोलता का पूर्वा काम नाही करत. बघा बाबा एवढा पाणी मध्ये खालच्या पाण्यात धु ना ग. बापरे किती काम करते, 2 प्लेट धुतली तिने.
दोन नाही, पहिले पण भांडे धुतलेत मी.
आधी पण होती खूप. हे पण धुवून टाक मग. हे बघ एवढी काम करते ना पूर्वा, एवढी खूप हुशार आहे.
दिनाभरी कडक ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली, आलिया गेलिया हाती माझा माय बाप, माझा माय बाप.
बघा आता आपले ऑरेंज मोदक तयार झालेले आहेत, संत्र्यापासून बनवलेले ओरिजिनल पाणी एकत आणि शेफ मनाली यांनी बनवलेले आहेत ते. आणि लवकरच आपण ट्राय करणार आहोत ते आता. Ganpatibappa मोरया. बघा बाप्पा तुमच्यासाठी कसे मस्त मोदक बनवलेत. हा मामा आलेले आहेत, बाळा मामा आणि मोठे मामा पण आलेत. मामा मामी दोघं आलेत आणि हे पण मामा मामी दोघं आलेत. Ganpatibappa मोरया. मामांचा गणपती कालच विसर्जन झाला आणि मामा लगेच आले इकडे. ते मामांचा गणपती 2.5 दिवसात होता, तर 5 दिवस एक्सटेंड केला. गणपती बाप्पावरचं एवढं प्रेम की बोलले की आम्ही लवकर जाऊन देणार नाही बाप्पाला, अजून 2.5 दिवस बाप्पांना पाहुणा ठेवलेला आहे त्यांनी. आता मम्मी तुम्हाला चान्स आहे जायचा का? मम्मीला बोलतोय सेशन चालू आहे. मामा मामी, मामा या फोटो काढायला. वड्या बनवल्या आहेत, पातोळ्या आतमध्ये स्टीम होत आहेत, थोड्या झाल्या, थोड्या स्टीम होत आहेत. आणि हे बघा पातोळ्या, आळू वड्या बघा मस्तपैकी. आमचे मित्र ॲडव्होकेट शेखर वाकोडे साहेब आलेत वहिनींसोबत, त्यांचे मित्र आणि आमचे गणेश भाऊ कला निकेतनचे, हा कला इंटेरियरचे प्रोप्रायटर आणि मनसेचे आमचे हा जयेशजी मामा आणि आमचे भाऊजी पण आलेत आणि आमचा भाचा यश. आता उद्याची तयारी पण चालू झालेली आहे. उद्या ब्रेकफास्टमध्ये आहे इडली आणि डोसा आणि चटणी रेडी झालेली आहे. बघा चटणीचा आयटम रेडी झालेला आहे. नारळ वगैरे कापून ठेवले तर मस्त सकाळी लवकरच. आणि हा बघा बिरडा आणि बघा एक गाबोलीची भाजी, व्हेज गाबोली.
भाऊ बहीण एकत्र बसले जेवण्याकरता मस्तपैकी. पूर्वाचं जेवण चालू आहे. मगाशी ती थोड्या वेळापूर्वी पावभाजी खाल्लेली, आता परत जेवायला बसली. अरे बापरे, हिला बघून कोण बोलेल का ही 4-4 5-5 टाइम जेवते? हा हो, हे बघ ना गाईज, बघा इथे मृण्मयीने उद्याची तयारी करायला घेतलेली आहे. इडली आणि डोसाची पीठ बारीक करा, म्हणजे पीठ वाटायला घेतले तिने. आणि काय काय ते त्यामध्ये डाळ आणि राईस. हो, आणि इकडे आपण कोथिंबीर वडी फ्राय करतोय. और हमारे परम मित्र आहे श्रीपाल मुथा, मुथा ज्वेलर्सचे सर्वे सर्वा आणि मिस्टर भाटी.
मोठा हे केला त्यांनी, मोठी जिगर केली दुकान लवकर बंद करून आला.
हा आई म्हणजे त्याने बघितलं अरे आज आरामात आहे.
ते पण एक आहे, आणखीन एक खर्च केला त्यांनी.
हा हा काय रे, अरे मला वाटलं याचा आणला काय ज्वेलर्सचा काहीतरी, एखाद तोल्याचा काहीतरी गणपती बिनपती. हा मग
और यूट्यूबर चॅनल है.
हा इकडे आमचे भाचे आले आहेत, भावेश आणि जयेश. त्यांनी पण मस्त फ्लेवरवाले मोदक आणलेत, तुम्ही बघू शकता गुलकंद फ्लेवरचे होममेड ताईंनी बनवून पाठवलेत. जुगारी लोक बसलेले आहेत आणि हा त्यांचा बॉस
ए, ए,
दुर्वेश, दुर्वेश the boss
50 तुम्ही कोणला पत्ती काय वाटली? कोणला पत्ती काय वाटली?
चा झोल पकडलेला आहे यांनी.
एक नंबर चिडके.
पत्ते लावून याने पत्ते वाटलेले, म्हणून यांनी परत परत पत्ते वाटायला लावलेले आहेत.
मी चिडके नाही, चिडके.
अरे याने पत्ते लावलेले बरे, तिने वाचवला तुम्हाला माहितीये का?
पत्ती मध्ये असल्यावरती पण चिटिंग.
टिपरू दगडू यो
हो बाई.
इकडनं बघतो यांचे यांचे पत्ते आणि त्याला जाऊन सांगतो बॉसला.
कोणीतरी
हे बॉस आहे ना तुझा?
ताईने पाठवलं
हा आता आवरावर चालू आहे रात्रीची, सगळं झालेलं आहे. आता फक्त एक दोन आणि मोठ्या वहिनी अशी 3 मंडळी जेवायची आहेत आणि एक नीता, 4 लोक जेवायचे आहेत.
आणि आता इथे साफसफाई करून सगळं आवरून मग जेवणार ते. आणि इकडे बघा, पुन्हा एकदा सीमाताईला कामाला लावलेलं आहे ते पाणी भरायच्या कामाला. घरी विचारे कधी पाणी भरत नाही.
हो, मग पाणी भरत नाही.
पण इथे बघ.
काय सांगतो?
डायरेक्ट नळाला लावते ना, पोरींना सांगते भरा, उचलून ठेवा.
काम
मग टाकी भरून घेते, झाला.
हा.
मग असं झाला होता तरी आपल्या दुपारची भाजी जिंकली बटाट्याची, कारण की श्रीपाल मुथा ज्याची फेवरेट भाजी आहे त्याने बटाट्याची भाजी मागवून घेतली.